हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita Snehal Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. लोण्यासारखे मऊ लुसलुशीत तांदळाचे मोदक आज आपण बघणार आहोत. कोणत्याही प्रकारची तांदळाची पिठी न वापरता इंद्रायणी तांदळापासून आपण हे मोदक बनवणार आहोत, अतिशय सोप्या पद्धतीने, कोणालाही सहज जमतील असे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या इंद्रायणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तो स्वच्छ पाण्याने मी दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी दोन वेळा हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा आपण चार ते पाच तास भिजत घालून घेऊया तांदूळ. आता इथे आपले दोन वाट्या इंद्रायणी तांदूळ व्यवस्थित असे भिजलेले आहेत. बरोबर चार ते साडेचार तास झालेले आहेत हे भिजवून, पांढरे शुभ्र असे. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे चाळणीत काढून याच्यातलं एक दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असं पाणी पूर्ण काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता हे व्यवस्थित असे निथळून झालेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. आता याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घालून घेते, जेणेकरून व्यवस्थित आपलं हे मिश्रण बारीक होईल. आता इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे जे तांदळाचं बारीक असं वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते घालून घेऊया व्यवस्थित असं. हे पीठ आहे ते असं एकदम छान असं गंधासारखं म्हणजे एकदम बारीक असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही असं रवाळ नाही आहे. आणि जर तुम्हाला रवाळ वाटत असेल तर तुम्ही हे एका चाळणीमधून गाळून घ्या, म्हणजे त्याच्यात काही एखादा बारीक कण राहिला असेल तांदळाचा तर तो निघून जाईल. आणि आता आपण दोन वाटी तांदूळ घेतले होते त्यामुळे दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. तर एक वाटी मी ऑलरेडी वाटताना घातलेलं आहे. आता मी आणखी एक वाटी पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपलं इथे मिक्सरचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये आपण ही एक वाटी पाणी घालून व्यवस्थित असं ढवळून हेच पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आपण आणि एक चमचा साजूक तूप, हे मी घरी बनवलेलं तूप आहे, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि आता गॅसवरती कंटिन्यू असं आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, फास्ट गॅसवरती हे करायचं नाही. फास्ट गॅसवरती केलं तर त्याच्या गाठी होतील, त्यामुळे फास्ट गॅसवरती हे करायचं नाही. मीडियम गॅसवरती कंटिन्यू हे असं हलवत राहायचं आहे आपल्याला. आता हळूहळू आपलं पीठ जे आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे बघा असं. तर हे कंटिन्यू असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एकदम तळापासून खालतून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर खालती पीठ लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हे एकदम पेशन्सने म्हणजे आरामशीर करायचं आहे, अजिबात घाई गडबड न करता व्यवस्थित असं आपल्याला हे पूर्ण पीठ घट्ट करून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आपण. अशा पद्धतीने आपलं मिश्रण जे आहे ते घट्ट होत चाललेलं आहे. ते व्यवस्थित आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला बारीक आहे, याचा अर्थ आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं शिजत आलं आहे. बाजूने संपूर्ण कडा सुद्धा निघता आहे. आता पिठाचा पूर्ण गोळा तयार झालेला आहे.
पीठ आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही उकड दहा मिनिटं अशीच झाकून ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. आता सारण बनवण्यासाठी इथे मी एक चमचा तूप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा खसखस घालते आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे आपण. व्यवस्थित अशी आपण परतून घ्यायची आहे ही खसखस. आणि आता त्याच्यामध्ये आपण दोन वाट्या खवलेला नारळ घालणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घालून घेणार आहोत. आणि तो व्यवस्थित असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला गूळ सगळा विरघळला आहे, सारण पण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची आणि जायफळ पूड टाकणार आहोत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता इथे दहा मिनिटं झालेले आहेत. आपल्या पिठाला छान अशी उकड बसलेली आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मळून घेऊया. कुठेही गाठी झालेल्या नाहीयेत. व्यवस्थित अशी आपल्याला ही उकड मळता येते आणि अजिबात अशी खाली जास्त चिकटत सुद्धा नाहीये. आणि ह्या पिठाचं असं काही नाही की गरम गरम असतानाच उकड मळली पाहिजे किंवा त्याच वेळी त्याचे मोदक केले पाहिजे, असं काही नाही. आता एक अर्धा चमचा तूप आपण याच्यावरती लावून घेऊया, जेणेकरून अजून छान असे आपले हे मोदक होतील. व्यवस्थित अशी शाईन आलेली आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. इंद्रायणी बासमती तांदळाचा उकड मळून झालेली आहे. आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपल्याला जेवढं पीठ हवंय तेवढंच पीठ घेऊया आणि बाकीचं आपण कढईमध्ये झाकून ठेवूया. आणि आता या पिठाचे आपण गोळे करून घेऊया बारीक बारीक. एक लिंबाच्या आकारा एवढा गोळा करून घेते मी असा एवढा. आणि तो असा व्यवस्थित असा प्रेस करून बघायचा दोन्ही हातामध्ये, कुठेही तो बाजूने चिरत नाहीये. याचा अर्थ आपली परफेक्ट उकड झालेली आहे. आणि हातावरती जर आपल्याला मोदक करायचं असेल तर हे असं घेऊन तेल पाण्याचं बोट घेऊन अशी व्यवस्थित अशी आपण वाटी करून घ्यायची आणि कडा दाबून दाबून अशी त्याची वाटी करायची. अशा पद्धतीने पण आपण पारी करू शकतो आणि त्याच्यामध्ये मोदक भरू शकतो. आणि आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने एक दाखवणार आहे. इथे आपण बोटाने थोडंसं असं तूप लावून घेणार आहे. तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता, पण मी इथे तूप लावून घेते आहे. आणि लाटण्याच्या साहाय्याने ही व्यवस्थित अशी पारी लाटून घेते. मध्ये आपण थोडीशी जाडसर ठेवायची आणि त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपण लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही पारी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. अशा त्याच्या पाऱ्या व्यवस्थित अशा एकावर एक करून आपण निऱ्या कशा साडीला घालतो त्याच पद्धतीने एकावर एक घेऊन अशा चिकटवून घ्यायच्या आहे. या पद्धतीने आपण हा असा मोदक करून घेतलेला आहे. आणि आता ह्या हळूहळू सगळ्या अशा पाऱ्या आपण एकत्र करून मिटवून घेणार आहोत. तर तळहाताने व्यवस्थित असं त्याला खालतून उचलून घ्यायचं आणि एक्स्ट्रा पीठ असेल ते काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण छान असा कळीदार मोदक बनवलेला आहे. अशाच पद्धतीने मी आणखीन एक मोदक तुम्हाला करून दाखवते.
तुम्हाला जर वाटत असेल तुमची पारी चिकटते आहे तर तुम्ही थोडासा तुपाचा हात लावला तरी सुद्धा चालू शकतो. अशा पद्धतीने आपण चारी बाजूनेही पारी लाटून घेणार आहोत. आणि मोदक एकसारखे व्हावेत असं आपल्याला वाटत असेल अशी इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि अशी व्यवस्थित अशी कट करून घेते कडा, म्हणजे आपले सगळे मोदक जे आहेत ते समान आकाराचे व्यवस्थित असे होतील. आपण सारण भरून घेऊया. व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचं. ही एक एक निरी जी आहे ती व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची एकावरती एक अशी, आणि तळ हातावरती घेऊन अशा सर्व एकत्र करून घ्यायच्या त्या निऱ्या. अशा पद्धतीने आपला हा दुसरा मोदक पण छान असा तयार झालेला आहे. एक्स्ट्रा पीठ काढून घेतलं आहे आपण. व्यवस्थित असं टोक काढून घ्यायचं. अशा पद्धतीनेच मी बाकीचे पण मोदक करून घेते. इथे मी मोदक पात्र घेतलं आहे टप्परवेअरचं, त्याला व्यवस्थित असं तूप लावून घेणार आहे खालती बेसला, आणि जसे मोदक होतील तसे त्याच्यामध्ये ठेवून ते झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपले मोदक जे आहेत ते ड्राय होणार नाही. अशा पद्धतीने आपले सगळे मोदक करून झालेले आहेत. आता आपण त्याच्यावरती एक एक केशराची काडी ठेवूया काही मोदकांवरती. ऑप्शनल आहे, तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवा, अदरवाईज नाही ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं. याने मोदकांना फार छान असा कलर येतो आणि खायला पण फार छान लागतं. अशा प्रकारे आपले हे सगळे मोदक तयार झालेले आहेत. ते आता आपण उकडून घेऊया. मी इथे काही मोदकांनाच केसर लावलेलं आहे, काही मोदकांना नाही लावलेलं आहे. आता आपण हे उकडून घेऊया. इथे मी कढईमध्ये ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकलेली आहे, जेणेकरून ही ॲल्युमिनियमची आपली जी कढई आहे ती काळी होणार नाही. आता हे मोदक आपण फक्त दहा मिनिटं उकडून घेऊया. आता दहा मिनिटं झालेले आहेत, पण बघून घेऊया. आपले मोदक खूप छान असे उकडलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड झाल्यानंतरला ते सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आता इथे मी तुम्हाला एक मोदक हा आहे तो कट करून दाखवतोय. अशा प्रकारे हा मोदक, त्याच्यावरती अशी ही तुपाची धार सोडून छान असा हा गरम गरम मोदक खायचा. खूप छान आणि अप्रतिम असा लागतो हा.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.